विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
टाळी वाजवा सर्व.
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल जय विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, उमापती महादेव की, सियावर रामचंद्र भगवान की, अवधूत चिंतन गुरुदेव दत्त भगवान की. विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
वाचे जे म्हणती नाही पुनरावृत्ती तया नरा, नित्य नेम वाचे वदता अक्षरे अर्धक्षण तरी भव सिंधू. एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, किंवा एका जनार्दनी जयाचा हा नेम, तया पुरुषोत्तम न विसंबे. नित्य नेम वाचे वदता अक्षरे अर्धक्षणे तरी भव सिंधू. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज, श्री गुरु निवृत्तीनाथ महाराज, आदिशक्ती मुक्ताई जगद्गुरु तुकाराम महाराज. विठ्ठल गीता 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 वाचे जे म्हणती नाही पुनरावृत्ती तया नरा. नित्यनेम वाचे वदता अक्षरे अर्धक्षणी तरे भवसिंधू. एका जनार्दनी जयाचा हा नेम तया पुरुषोत्तम न विसंबे. नित्यनेम वाचे वदता अक्षरे अर्धक्षणी तरे भवसिंधू. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका, नमो चंद्रभागा. नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. पांडुरंगा करू प्रथम
प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
दुसरे चरण संतान,
दुसरे चरण संताचे.
दुसरे चरण संतांचे, दुसरे चरण संतांचे,
त्याच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्याच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरुदास तुका,
बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचे, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चिराचिरी. आता कृपा भांडवल सोडी भरी माझ्या मतीची पोतडी तरी ज्ञानपत्य जोडी थोरा माती. आता बिन वाग्विलासनी जे चातुर्य अर्थ कला कामिनी श्री शारदा विश्वमोहिनी नमिले मिया. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती मस्तक हे पायावरी.
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
या वारकरी संताच्या,
या वारकरी संतांच्या,
या वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या.
मस्तक हे पायावरी, या वारकरी संतांचा, वारकरी संतांचा, या वारकरी संतांचा.
मस्तक हे पायावरी, या वारकरी संतांच्या, वारकरी संतांचा, वारकरी संतांचा.
सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रीकृष्णाय वयं नमः. मेहे जाणत सो परमविख्यातो जो जाण ब्रह्मयाचा सुतो नारद जाना मती तीक्षोतयाच्या चरणी नमनगा. जेने धर्मजित विलाची बळी तो संभाजी जानन बाळी का अवतरला जयाची कुळी तया छत्रपतीची चरणकमळी साष्टांग नमन करीत सो सियावर रामचंद्र भगवान की, पवनसुत हनुमान की. भगवान प्रभू रामचंद्राच्या नावाचा जय जयकार करायचा आहे जोरात जोरात. सियावर रामचंद्र भगवान की. जरा जोरात आला पाहिजे. एक काम करा, भगवान प्रभू रामचंद्राच्या नावाचा जय जयकार आहे तो कसा झाला पाहिजे? कसा झाला पाहिजे? जोरात. किती जोरात झाला पाहिजे? रामाच्या नावाचा जय जयकार इथे केला तर कमीत कमी आवाज कुठे गेला पाहिजे? कुठे? अयोध्येमध्ये नको. आता अयोध्येमध्ये तो योगी बाबा आणि तो मोदी बाबा कोणाच्या बापाला जुमानत नाही, लक्षात ठेवा, आहे की नाही? तिथेपर्यंत नको. तो आवाज जे उरलेली हैदराबादी डुकर आहेत ना अजून पण भारतात, त्या हैदराबादी डुकरांपर्यंत गेला पाहिजे. त्यांना कळलं पाहिजे की देशात रामाचे भक्त गावागावात वाड्या वस्त्यावर जागी झालेले आहेत. महिला मंडळ जोरात आवाज द्यायचा. किती जोरात द्यायचा? घरी भानगडी करताना केवढा असतो तुमचा आवाज? असतो ना जोरात? तसं मजबूत आवाज काढायचा बरं का. किती जोरात आवाज द्यायचा. पुरुष मंडळी पाठीमागे जोरात आवाज आला पाहिजे. टाळकरी महाराज मंडळी आपला पण आवाज कसा आला पाहिजे? कसा कसा? जोरात. हा, सर्वांनी जोरात द्यायचा. सियावर रामचंद्र भगवान की, पवनसुत हनुमान की. थोडा कमी वाटला. एक काम करा, सर्वांनी वरती हात करा. असे सर्वांनी असे असे मुठीवाळा पंजा दाखवायचा नाही, पंजा आपला नाही, वज्रमुठ आहे आपली, वज्रमुठ. पंजा ते आपला विषय नाही, असं वज्रमुठ. सर्व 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 वा वा वा. नाही, तो पंजाचा विषय नाही, तो संपला आता, त्याचा कार्यक्रम लागला. तो अशी मुठवाळा मस्त मजबूत.
राम राम. इको नको देऊ दादा, तू पण हात वरती करतो जरा, मी सांगतो तुला बरोबर. अशा क्षत्रिय कुलावतंस प्रौढ प्रताप पुरंदर श्रीमंत योगी जाणता राजा हिंदवी स्वराज संस्थापक गो ब्राह्मण प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 भारत माता की वंदे वंदे वंदे.